नमस्कार. आज नेहमीपेक्षा काहीसा वेगळा विषय आहे आणि तो घेण्याची गरज का भासली, त्याचं प्रयोजन नेमकं काय, निमित्त काय घडलं ते पुढच्या चर्चेमध्ये तुमच्या लक्षात येईलच. परंतु त्याआधी त्या विषयाची थोडीशी पार्श्वभूमी. आपल्या सगळ्यांना ही बाब तर ठाऊकच आहे पूर्णपणे की महात्मा गांधींनी कधीही कुणाही विषयी आपल्या संपूर्ण हयातीमध्ये एक सुद्धा अपशब्द उच्चारलेला नाही. सावरकरांसारखे त्यांचे वैचारिक विरोधक त्यांची नेहमी अत्यंत गलिच्छ भाषेमध्ये हेटाळणी करायचे. गांधी गोंधळ नावाचं सावरकरांचं एक पुस्तक आहे, ते वाचा तुम्ही. किती गलिच्छ भाषेमध्ये सावरकरांनी गांधीजींची निंदा नालस्ती केली आहे ते तुम्हाला त्या पुस्तकामध्ये जागोजागी पानापानावरती वाचायला मिळेल. परंतु तरीसुद्धा गांधीजींनी कधीही त्याच सावरकरांच्या विरोधामध्ये एक सुद्धा अपशब्द उच्चारलेला नाही, लिहिलेला नाही. अंदमानातून सुटका झाल्यानंतर सावरकर पुढची काही वर्ष रत्नागिरीमध्ये स्थानबद्ध होते, म्हणजे जेलमध्ये नव्हते. रत्नागिरीमध्ये कुठेही फिरण्याचं त्यांना पूर्णपणे स्वातंत्र्य होतं. फक्त रत्नागिरी जिल्ह्याच्या बाहेर जायचं असेल तर स्थानिक ब्रिटिश अधिकाऱ्याची त्यांना त्यासाठी परवानगी घ्यावी लागायची आणि तीसुद्धा त्यांना सहजपणे मिळायची. ब्रिटिशांच्या सोबत अंदमानातून बाहेर पडताना त्यांचे चांगले संबंध प्रस्थापित झालेले असल्यामुळे रत्नागिरीच्या त्या स्थानबद्धते स्थानबद्धतेच्या काळात सुद्धा सावरकर मुंबई, नाशिक आणि अन्य ठिकाणचे दौरे करत असायचे. <clears throat> त्याची नोंद आहे सगळी. त्याच दरम्यान एकदा गांधीजी सावरकरांना भेटायला गेले होते तिकडे रत्नागिरीला, त्या बाजूला गेलेले असताना सावरकरांनी काही त्यांचं फार अगत्यपूर्वक स्वागत वगैरे अर्थातच केलेलं नाहीये. बोलताना सुद्धा ते गांधीजींसोबत काहीशा तुसडेपणानेच बोललेले आहेत. शेवटी निघताना गांधीजी सावरकरांना म्हणाले की कृपया तुमच्या पत्नीला बोलावता का? तेव्हा सावरकर त्यांना म्हणाले गांधीजींना की तिच्याकडे काय तुमचं काम आहे, तिला कशासाठी बाहेर बोलवायचं आहे तुम्हाला? तेव्हा गांधीजींनी त्यांना सांगितलं सावरकरांना की देशासाठी अंदमानच्या तुरुंगामध्ये गेलेल्या एका देशभक्ताच्या बायकोला इकडे किती हाल अपेष्टा सोसाव्या लागल्या असतील, कशी जगली असेल ती, तिला नमन करण्यासाठी, वंदन करण्यासाठी माझी पत्नी कस्तुरबा सुद्धा माझ्यासोबत आलेल्या आहेत, त्यांना तुमच्या पत्नीचं दर्शन घ्यायचं आहे, म्हणून त्यांना कृपया बाहेर बोलवा. मग सावरकरांनी त्यांच्या पत्नीला यमुनाबाईंना बाहेर बोलावलं आणि त्यांची आणि कस्तुरबांची भेट झाली. जे सावरकर गांधीजींना नेहमी वाईट साईड बोलाय बोलत राहिले, त्यांची हेटाळणी करत राहिले, ते गांधीजी मात्र सावरकरांबद्दल अशा प्रकारचा आदरभाव बाळगून होते. दोन प्रवृत्तींच्या मधला हा फरक होता प्रामुख्याने, दोन विचारधारांचा मधला तो फरक होता.
सावरकर आपल्या विरोधी विचारांचे आहेत हे पूर्णपणे माहीत असूनही आधी मुंबईच्या काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये आणि त्यानंतर काकीनाडा काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये सावरकर बंधूंच्या सुटकेसाठी ठराव मंजूर करून ते ब्रिटिश शासनाला पाठवण्यात आले. त्या दोन्ही वेळच्या ठरावांमागे गांधीजी होते हे बहुतांश सावरकर भक्तांना अजिबात माहीत नसतं, कारण त्यांचा हल्लीचा लाडका लेखक विक्रम संपत हे असं काही त्यांना सांगत नाही, ही उदाहरणं देत नाही आणि सावरकर भक्त दुसऱ्या कुणाचं फारसं काही वाचत नाहीत. ते असो, एकोणीसशे नऊ साली लंडनमध्ये इंडिया हाऊसमध्ये सावरकरांनी रामनवमी उत्सवासाठी तेव्हा लंडनमध्येच असलेल्या गांधीजींना आमंत्रित केलं रामनवमीच्या सोहळ्यासाठी. रणदीप हुडाने जो बोगस चित्रपट मागे तयार केला आणि म्हणूनच खरं म्हणजे तो आपटला पूर्णपणे, त्यात त्याने तो लंडनचा प्रसंग चित्रपटातल्या अन्य प्रसंगांप्रमाणेच अतिशय विपर्यस्त स्वरूपामध्ये दाखवलाय. तो तसा घडला नाही. तिथे खरं असं घडलं की सावरकरांनी त्या प्रसंगी बोलताना रामाच्या शूरतेच्या कहाण्या सांगितल्या त्यांच्या भाषणात, रावण वध वगैरे या सगळ्या गोष्टी त्या त्याचा त्या सावरकरांच्या भाषणात समावेश होता. तर त्यानंतर अध्यक्षस्थानावरून बोलताना गांधीजींनी रामराज्यामध्ये अयोध्येतील प्रजाजन प्रजाजन सगळे किती समाधानी होते त्याबाबत बोलून रामाच्या आदर्श राज्यकारभाराबाबत सगळं विवेचन केलं. दोन विचारधारा वेगळ्या, दोन प्रवृत्तींमधला हा फरक. सावरकरांनी इटलीच्या मॅझिनीचं मॅझिनीचं चरित्र लिहिलंय, त्यात मॅझिनीचं शौर्य, हिंसा, क्रांती याविषयी त्यांनी सविस्तर विवेचन केलं. गांधीजींनी सुद्धा मॅझिनीविषयी लिहिलंय, परंतु त्यात त्यांनी आपल्या देशाला एक लोकशाही शासन व्यवस्थेचा देश बनवण्यात आपल्याला अपयश आल्याची खंत जी मॅझिनींनी व्यक्त केली आहे त्याबाबतचं सगळं विवेचन केलेलं आहे. व्यक्ती तीच, प्रसंग तेच, इतिहास तोच, पौराणिक कथा त्याच, परंतु त्याकडे पाहण्याचा गांधीजींचा पूर्ण वेगळा मानवतावादी आणि विधायक दृष्टिकोन असायचा. सावरकरांमध्ये या सगळ्या व्यापक दृष्टिकोनाचा पूर्णपणे अभाव होता. हा भेद अधिक स्पष्ट करणाऱ्या अशा अनेक बाबी म्हणजे असंख्य बाबी आपल्याला अगदी सहजपणे अधोरेखित करता येऊ शकतील, सांगता येऊ शकतील, परंतु तो काही आपला आजचा प्रमुख विषय नाही. आपल्या अभिव्यक्तीचे जे नियमित प्रेक्षक आहेत त्यांना सावरकरांच्या संदर्भातली आपली भूमिका आता पूर्णपणे ठाऊक झालेली असेल, कारण बरेच एपिसोड आपण बनवलेले आहेत, कमीत कमी दहा एपिसोड असतील. आपण सावरकरांचा अनादर अजिबात कधीही करत नाही. अंदमानात जाईपर्यंत सावरकरांनी जे काही केलं त्याबाबत, त्यानंतरच्या काळात त्यांच्या विज्ञानवादी सुधारणावादी विचारांबाबत आपण पूर्ण आदरभाव नेहमीच व्यक्त करत आलेलो आहे, भले त्याबाबतही काही वादविवाद असले तरीसुद्धा. आता असं म्हटल्यावरती त्यात कसले आले वादविवाद असा प्रश्न काही लोकांना निश्चितच पडू पडू शकेल. त्यांच्यासाठी थोडक्यात काही उदाहरणं किंवा काही गोष्टी सांगायला पाहिजेत. लंडनमध्ये कर्जन वायलीच्या हत्येसाठी मदनलाल धिंगराला पिस्तूल पुरवलं सावरकरांनी, परंतु त्यानंतर त्याला पूर्णपणे त्यांनी वाऱ्यावरती सोडलं अशी मदनलाल धिंगराची भावना झाली. त्या प्रकरणाशी आपलं अजिबात नाव जोडलं जाऊ नये म्हणून त्यांनी मदनलाल धिंगराला विनंती केली आणि ते सगळं चित्र पाहून मदनलाल धिंगरा प्रचंड निराश झाला होता, नाराज झाला होता. आपल्याला मदत करण्याचे सोडून हे या संपूर्ण प्रकरणापासून नामानिराळे राहू पाहतात हे अजिबात पटलेलं नव्हतं धिंगराला आणि त्याच्यामुळे फासावर जाण्यापूर्वी आपण जे काही केलं त्या कृत्यानं तो प्रचंड आपण चुकीच्या बहकाव्यात आलो अशी त्याची भावना झाली होती आणि तो अस्वस्थ झालेला होता. नाशिकचा तत्कालीन collector E M T Jackson याची हत्यासुद्धा सावरकरांनी लंडनवरून पाठवलेल्या पिस्तुलानेच अनंत कान्हेरे आणि त्यांच्या दोन सहकाऱ्यांनी केली, प्रामुख्याने अनंत कान्हेरेंनी. परंतु त्या हत्येचा सुद्धा नंतर अनंत कान्हेरेंना पश्चाताप झाला होता. चुकीच्या माणसाला आपण नाहक मारलं काही लोकांच्या बहकाव्यामध्ये येऊन, अशी जबानी त्यांनी स्वतःहून फाशी जाण्यापूर्वी दिलेली आहे. अभिव्यक्तीचा एक स्वतंत्र एपिसोड, अगदी सविस्तर असा एपिसोड आहे या जॅक्सन हत्या प्रकरणावरती, जो खूप गाजलेला आहे. दोन वर्षापूर्वी बनवलेला तो एपिसोड आहे. नाशिकची जी प्राचीन ख्रिस्ती दफनभूमी आहे तिथे त्या कलेक्टर जॅक्सनची कबर आजसुद्धा अस्तित्वात आहे. तिथे जाऊन त्या कबरीजवळ जाऊन मी तो एपिसोड केलेला आहे. तुमच्यापैकी कोणी अजून जर तो पाहिला नसेल तर जरूर पहा. या एपिसोडच्या खाली मी त्या भागाची सुद्धा जॅक्सनविषयीच्या भागाची लिंक देऊन ठेवतो. पुढच्या काळात गांधीजींच्या हत्येनंतर nathuram godse सुद्धा कोर्टामध्ये खटला सुरू असताना सावरकरांकडे अपेक्षेने पाहत असायचा, परंतु सावरकर त्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष करायचे. जणू काही नथुरामला आपण ओळखत सुद्धा नाही अजिबात, असा सावरकरांचा संपूर्ण सगळा आविर्भाव असायचा त्या संपूर्ण काळामध्ये. त्यामुळे नथुराम प्रचंड अस्वस्थ झाला होता. वकिलांनीच लिहून ठेवलेलं आहे. त्याच्याही मनात भावना येत असतीलच ना, मदनलाल धिंगराच्या मनात जशा भावना आल्या होत्या तशाच यांच्या सल्ल्या मसलतीनुसार जे काही कृत्य आपण केलं आणि आता हे पूर्णपणे त्या संपूर्ण प्रकरणापासून नामानिराळे राहू पाहत आहेत, आपल्याकडे पाहत सुद्धा नाहीत. कोणत्याही कृत्याची जबाबदारी घेणं सावरकरांनी नेहमी टाळलं, कधीच कोणत्या गोष्टीची जबाबदारी घेतली नाही. आणि त्यामुळेच महाराष्ट्रातला एक ठराविक वर्ग जरी त्यांना क्रांतिकारकांचे मुकुटमणी वगैरे कायम म्हणत आलेला असला तरी कुणाही क्रांतिकारकाने मात्र स्वतःहून तसं कधीही म्हटलेलं नाही. नेताजी सुभाषचंद्र बोस यांना सावरकरांच्या अनुयायी वगैरे दाखवण्याचा केविलवाणा बाष्फळ आणि बालिश प्रयत्न त्यांचे भक्त आणि रणदीप हुडासारखे हे उथळ चित्रपटवाले आणि विक्रम संपतसारखे बनावटी लेखक करत असतात.
ते जर खरं असतं तर परदेशात जाऊन स्थापन केलेल्या आपल्या आझाद हिंद सेनेतील विविध तुकड्यांना त्यांनी Gandhi brigade, Subhash brigade, Maulana Azad brigade, Rani Jhansi brigade अशी सगळी वेगवेगळी नावं दिली. एकाही तुकडीला सावरकरांचं नाव त्यांना का द्यावंसं वाटलं नाही, हा प्रश्न या सगळ्या उथळ बुद्धीच्या लोकांना कधीही पडत नाही. मी आज अचानक हा विषय का घेतलाय पुन्हा एकदा, तर आपल्या काही प्रेक्षकांनी मला तो आयुष्यभर nathuram godse साकारण्यामध्ये गर्व वाटणारा, घमेंड व्यक्त करणारा उथळ बुद्धीचा जो नट आहे शरण sharad ponkshe, याची एक व्हिडिओ क्लिप मला पाठवली. त्याच्यामध्ये तो काहीतरी एक पत्र दाखवतो त्या क्लिपमध्ये, एकोणीसशे अडतीस सालचं. ब्रिटिशांच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने आपल्या अंडर असणाऱ्या सगळ्या ब्रिटिश प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्या पत्राद्वारे तो वरिष्ठ अधिकारी आदेश देतोय की यापुढे कोणताही पत्रव्यवहार करताना गांधीजींचा उल्लेख करण्याची गरज जिथे जिथे भासेल तिथे त्यांचा उल्लेख करताना mahatma gandhi असं म्हणत जा. तर ते पत्र दाखवून तो विषारी शरद नथुराम पोंक्षे पुढे असं म्हणतोय की पहा, गांधीजींना महात्मा म्हणायला ब्रिटिशांनी सांगितलं, ब्रिटिशांनी तसे लेखी आदेश काढले. एवढंच बोलून तो थांबला असता तरी एक वेळेस ठीक होतं, परंतु पुढे त्याने त्या व्हिडिओमध्ये कारण नसताना सावरकरांना आणलंय नेहमीप्रमाणेच. ते किती महान होते आणि तरीही या देशात त्यांना सन्मान दिला जात नाही पाहिजे तसा, आणि गांधीजींना मात्र महात्मा वगैरे म्हटलं जातं, त्यांना आदर दिला जातो वगैरे वगैरे. त्याची नेहमीची कॅसेट या व्हिडिओमध्ये पुढे आहे. थोडक्यात त्याला हे सांगायचं आहे की गांधीजींना महात्मा म्हणण्यासाठी एकोणीसशे अडोतीस साली ब्रिटिशांनी आदेश काढला आणि मग ते महात्मा झाले. आता या मूर्खाला sharad ponksheला हे माहिती नाही की त्याआधी वीस पंचवीस वर्ष आधी तब्बल गांधीजींनी दक्षिण आफ्रिकेमध्ये जो काही वर्णभेद विरोधात आंदोलन छेडलं, लढा दिला, त्याने प्रभावित होऊन एकोणीसशे पंधरा साली गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांनी गांधीजींना जे पत्र लिहिलं त्यात त्यांनी प्रथम त्यांना महात्मा म्हटलं. पुढे ते पत्र सगळीकडे प्रसिद्ध झाल्यावरती आणि गांधीजींच्या भारतात आल्यानंतरच्या कार्याचा व्यापक मोठा आवाका पाहून काही वर्षातच सर्वसामान्य जनतेने त्यांना महात्मा म्हणायला सुरुवात केलं होतं. ब्रिटिश शासन त्यांना भारताचा प्रतिनिधी, भारतीय जनतेचा मुख्य प्रतिनिधी मानत होतं, मान देत होतं तसं, कारण तत्कालीन साऱ्या देशातील जनता गांधीजींच्या मागे पूर्णपणे एकवटलेली होती. आणि म्हणूनच गोलमेज परिषद असो किंवा अन्य महत्त्वाच्या बैठका असोत, भारतवासियांचे प्रतिनिधी म्हणून गांधीजींना आमंत्रित केलं जायचं. गांधीजी संपूर्ण देशाचे नेते झालेले होते, साऱ्या भारतीयांचे. पुढे नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी यांनी त्यांना अतीव आदराने राष्ट्रपिता म्हटलं. तेव्हापासून त्यांना राष्ट्रपिता सुद्धा सगळीकडे म्हटलं जाऊ लागलं. गुरुदेव रवींद्रनाथ टागोर आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी गांधीजींना दिलेली ही संबोधनं आहेत आदरार्थी, महात्मा आणि राष्ट्रपिता.
कुठेतरी चित्रगुप्त वगैरे टोपण नावानं आपलं चरित्र आपणच स्वतःच लिहायचं आणि त्यात स्वतःच स्वतःला काही पदवी लावून घ्यायची, असले बाष्फळ उथळ प्रकार करण्याची गरज कधीही गांधीजींना भासलेली नाही. मी नेहमी म्हणतो की हे sharad ponkshe, ते कोण तथाकथित गुरुजी संभाजी की मनोहर भिडे, जे काय ना त्यांचं खरं नाव असेल ते, रणदीप हुडा, विक्रम संपत वगैरे वगैरे सारख्या लोकांनी केवळ सावरकरांना महान म्हटलं असतं तर काहीच प्रश्न उद्भवला नसता. परंतु या लोकांनी केलं काय की सावरकरांना महान म्हणताना काहीही कारण नसताना गांधी, नेहरू आणि स्वातंत्र्य चळवळीतील अन्य नेत्यांना दूषणं द्यायला सुरुवात केली, शिव्या घालायला सुरुवात केली, अर्वाच्य बोलायला सुरुवात केली. त्याची खरं तर काहीही गरज नव्हती. त्यामुळे झालं काय की सावरकरांचा जो वादग्रस्त भाग त्यांच्या आयुष्यातल्या लोकांना माहीत नव्हता त्याचं सुद्धा खोदकाम झालं आणि तो इतिहास सुद्धा लोकांसमोर आला. मागच्या या दहा अकरा वर्षांमध्ये झाकली मूठ सगळी उघडली गेली. भाजपचा तो अतिहुशार प्रवक्ता सुधांशू त्रिवेदी रोज जो टीव्हीवर असतो, त्याने मागे सावरकरांच्या माफीनाम्याविषयी बोलताना छत्रपती शिवाजी महाराजांनी नाही का आग्र्यामध्ये कैदेत असताना, नजरबंदीत असताना औरंगजेबाला माफीनामे लिहिलेले, अशा प्रकारचं बाष्फळ वक्तव्य केलं. छत्रपती शिवाजी महाराज आणि सावरकरांची त्यानं तुलना करून टाकली थेट. मग त्यामुळे माझ्यासारख्या असंख्य लोकांना हे प्रश्न उपस्थित करावे लागले की ठीक आहे, आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला गाफील करण्यासाठी काही पत्र लिहिली नम्रतेच्या भाषेत, परंतु त्यानंतरही एकतर औरंगजेबाने त्यांना माफी देऊन सोडलं नाही. महाराज स्वतःच्या हुशारीने आणि शिताफीने त्याच्या कैदेतून निसटून पुन्हा स्वराज्यामध्ये परतले आणि परतल्यावर काही काळातच त्याच औरंगजेबाच्या विरोधामध्ये एल्गार पुकारून गमावलेले आपले सगळे किल्ले आणि आपला सगळा भूप्रदेश त्यांनी स्वराज्यासाठी परत मिळवला. सावरकरांनी अंदमानातून सुटल्यावर देशाच्या स्वातंत्र्यासाठी काय केलं? एकोणीसशे छत्तीस नंतर तर त्यांच्यावर ब्रिटिशांचा एक सुद्धा निर्बंध नव्हता, कोणताच. मग एकोणीसशे छत्तीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस या अकरा वर्षांमध्ये त्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी नेमकं काय केलं? कोणीही या प्रश्नाचं उत्तर देऊ शकत नाही, कारण त्यांनी नाहीच केलं काही स्वातंत्र्य चळवळीमध्ये. ते हिंदू महासभेच्या माध्यमातून छत्तीस नंतर राजकारणात उतरले. मुस्लिम लीग सोबत काही ठिकाणी त्यांनी युती केली, सिंध वगैरे अन्य काही प्रांतांमध्ये, आणि त्यांच्यासोबत ते सरकारांमध्ये सुद्धा सामील झाले. परंतु फार व्यापक प्रमाणात राजकारणात सुद्धा त्यांच्या पदरी अखेरपर्यंत मोठं यश कधीच पडलं नाही. तेव्हाची जनता सुजाण होती, लोक कमी शिकलेले असायचे, परंतु योग्य कोण अयोग्य कोण हे पुरेपूर ओळखायचे. त्यामुळे संघ, जनसंघ, हिंदू महासभा यांना या देशात कधीच थारा लाभला नाही. अगदी आता बाबरी मशिदीचा विध्वंस करून सगळं धर्मांधतेवरती आधारित राजकारण या देशात सुरू होईपर्यंत.
या sharad ponksheला मी यापूर्वीसुद्धा काही वेळा जाहीर चॅलेंज दिलेला आहे. आपले नेहमीचे एपिसोड पाहणाऱ्या प्रेक्षकांना ठाऊक असेल. या अशा काहीतरी पोकळ सुरळ्या सोडत नको जाऊ. ये एकदा समोरासमोर वादविवाद करू, आपण डिबेट करू. काय तुला गांधी नेहरूंविषयी विष ओकायचं आहे ते समोरासमोर ओक. तुझा प्रत्येक शब्द कसा असत्यावरती आधारित आहे आणि कसा पूर्णपणे खोटा आहे ते मी सगळे पुरावे आणि संदर्भांसह सिद्ध करून दाखवतो. मला नाही सिद्ध ते करता आलं, तुझं खरं ठरलं तर तुझे पाय पकडून मी माफी मागेल जाहीर. पण जर मी तुम्हा लोकांचा खोटारडेपणा यशस्वीपणे सिद्ध केला तर तू माझी माफी नको मागू, माझे पाय नको पकडू, फक्त यापुढे ही विषारी गरळ ओकणं बंद करा तुम्ही लोक. तुमची थोबाडं कायमस्वरूपी कुठेतरी शेणबिन लावून झाकून घ्या. पण तो कधीच sharad ponkshe आणि त्याचे बाकीचे सहकारी हे चॅलेंज स्वीकारत नाहीत, पळपुटे लोक आहेत. असो, आता काही लोक लगेच येतील धावत, त्या अंदमानात एक दिवस तू राहून दाखव मग बोल वगैरे अशा प्रकारच्या बोंबा मारतील. तर अशा लोकांसाठी कुणाही क्रांतिकारकांची तुलना ही अन्य क्रांतिकारकांशीच व्हायला पाहिजे. माझी तुलना एखाद्या युट्यूबरशी करा दुसऱ्या. आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाची क्रांतिकारकाची तुलना कशी होईल? ब्रिटिशांविरोधात हिंसात्मक क्रांतिकारक पाऊल उचलणाऱ्या अंत्य अन्य क्रांतिकारकांना काय भोगावं लागलं? त्यांच्या वाट्याला आलेलं काळं पाणी, त्यांच्या वाट्याला आलेले सगळे फासाचे दोर आणि ब्रिटिशांच्या बंदुकींमधून सुटलेल्या गोळ्या त्यांची त्यांच्याकडे जाणाऱ्या, याच्याशीच सावरकरांची तुलना होऊ शकते. ती प्रामाणिकपणे करा. मदनलाल धिंगरा ते भगतसिंग आणि चंद्रशेखर आझाद ते रामप्रसाद बिस्मिल ते अगदी बटुकेश्वर दत्त या सगळ्यांच्या वाट्याला काय भोग आले त्याचा धांडोळा घ्या आणि मग बोला. असो, जगातील जवळपास दीडशेपेक्षा अधिक देशांमध्ये महात्मा गांधींची वेगवेगळ्या स्वरूपांमधली स्मारके आहेत आणि असा इतका मोठा व्यापक सन्मान लाभणारे mahatma gandhi हे जगातील एकमेव व्यक्तिमत्व आहे, हे आपल्यापैकी अनेकांना ठाऊक असेलच. आता जगातील चाळीस देशांमधल्या दोनशेपेक्षा अधिक संगीतकारांनी एकत्र येऊन महात्मा गांधींना मानवंदना देणारा एक संगीत अल्बम बनवलाय, जबरदस्त. नुकताच त्याचा ट्रेलर लॉन्च झालाय कालच, अवघ्या एका मिनिटभराचा आहे तो. पहा तो ट्रेलर आणि मग आपण याच बाबत पुढे बोलूच.
Mahatma Gandhi was assassinated on January thirtieth, nineteen forty-eight. But the assassin did not know that some people never die. Gandhi is indeed one of them.
I might not be standing before you today as President of the United States had it not been for Gandhi and the message he shared and inspired with America and the world.
I became deeply influenced by Gandhi.
He was an inspiration to millions and millions of people. And the extraordinary thing always seems to me that he is currently still an inspiration.
तो उथळ डोक्याचा sharad ponkshe आज या सगळ्या प्रपंचाला कारणीभूत ठरला या एपिसोडला. अन्यथा हल्ली या विषयाकडे आपण वळत नाही, अन्य खूप महत्त्वाचे विषय असतात. पण त्या लोकांना जर आ बैल मुझे मार अशी खुमखुमी येत असेल अधूनमधून तर त्याला आपण तरी काय करणार, नाही का? बहुजन लोकसुद्धा तुमच्या माझ्यासारखे आता इतिहास वाचतात, नुसता वाचत नाही, अभ्यासतात, खोदकाम करतात, खऱ्या खोट्याची पडताळणी करतात, त्यासाठी वेळ घालवतात. हे या एका वर्गाच्या, ठराविक वर्गाच्या अजूनही लक्षात येत नाही. हे त्यांचं दुर्दैव आहे, आपलं नाही, हो की नाही? आणि हो, आणखी एक महत्त्वाचं राहील, विसरलोच होतो. महात्मा गांधींवरती हे या संघी किड्यांकडून वेगवेगळे आक्षेप सतत घेतले जातात. ते पंचावन्न कोटी आणि काय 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 बरेच आक्षेप, काहीही खोटे नाटे आरोप करून त्यांना बदनाम करण्याचे धंदे हे संघी लोक कायम करत राहतात. दिखावा म्हणून, नाटक म्हणून महात्मा गांधींचा त्यांच्या प्रातस्मरणीय प्रार्थनेमध्ये त्यांनी समावेश करून करून ठेवलाय खरा, परंतु त्यांच्या मेंदूमधील गांधी विरोध काही केला जात नाही. तर महात्मा गांधींवरती असे घेतले जाणारे वेगवेगळे सगळे आक्षेप आणि त्याबाबत तथ्य काय, वास्तव काय याचा उहापोह करणारी एक छोटी परंतु अत्यंत महत्त्वाची अशी पुस्तिका नुकतीच प्रकाशित झालेली आहे. प्रसिद्ध गांधीवादी विचारवंत जगदीश काबरे यांनी या अत्यंत महत्त्वपूर्ण आणि संग्राह्य अशा पुस्तिकेचं लेखन केलं अतिशय मेहनतीने आणि अभ्यासाने. लोकवाङ्मय गृहाने ही पुस्तिका प्रकाशित केली आणि ज्येष्ठ पत्रकार आणि संपादक कुमार केतकर यांनी याबाबत यासाठी प्रस्तावना लिहिली. अतिशय छान. mahatma gandhi आक्षेप आणि वास्तव जरूर मागवा, तुमच्या संग्रहामध्ये असलीच पाहिजे अशी ही अत्यंत महत्त्वाची पुस्तिका आहे. असो, आजच्या या एकूणच सगळ्या विषयाबाबत तुमचं काय मत आहे, तुम्हा सगळ्यांना काय वाटतं, तुमचे विचार काय आहेत, मग मी काय चुकलो असेल तर तेही सांगा. तुमच्या कमेंट्समधून जरूर कळवा तुमच्या प्रतिक्रिया मला मला मी नेहमीप्रमाणे वाट पाहिन. बरंच लांबलं बहुधा आजचं आख्यान सगळं, परंतु इलाज नव्हता. चॅनल आपलं अभिव्यक्ती आठवणीने सबस्क्राईब करा अजून केलं नसेल तर. इतकीच विनंती करून इथेच थांबतो. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.